नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. तर ठरलं तर मगच्या आजच्या भागामध्ये असं दाखवलं आहे की सायली म्हणत असते की प्रतिमा आत्या आणि ते किती चांगले आहेत आणि प्रिया ही अशी वागते, त्यामुळे सगळ्या घरातल्यांना त्रास होतो. त्यावेळेस अर्जुन तिला म्हणतो, हा ना, आज आम्ही ज्यावेळेस ना रिपोर्ट काढायला गेलो होतो त्यावेळेस ना सुमन काकीचा फोन आला होता, प्रतिमा आत्यांना ची तब्येत बिघडली होती. तर त्यावेळेस ना सायली म्हणते, काय आणि तुम्ही मला हे आत्ता सांगताय, तुम्ही मग त्यांच्यासोबत जायला पाहिजे होतं, त्यांना काही ना काही मदत लागली असती. तर ती म्हणते, थांबा थांबा, आधी मी त्यांना फोन करते. तर त्यावेळेस ना सायली त्यांना फोन लावते आणि रविराज काका उचलतात. तर ते म्हणतात, हॅलो प्रतिमा आत्या, हॅलो प्रतिमा आत्या, मी सायली बोलते. सायली तुम्ही कशा आहात, व्यवस्थित आहात का? तर रविराज तिकडून म्हणतात, अगं सायली बेटा, मी बोलत आहे, तर तिची तब्येत आता ठीक आहे. तर नक्की झालं होतं काय? तर ते सांगतात की तिला असा भास होत होता की तिला कोणीतरी मारायला आला आहे, म्हणजे नागराज मारायला आला आहे असे भास होते. त्यावेळेस ना अर्जुनची सायलीची अशी रिॲक्शन असते, बरं काका ठीक आहे, असं कसं आता त्या व्यवस्थित. तर मग ते म्हणतात की ठीक आहे, मी तिला उद्या हॉस्पिटलला घेऊन जात आहे, तिला अशा अधूनमधून भास होतच राहतात, तर मी डॉक्टर श्रद्धाशी पण बोललेलो आहे की नक्की असे का होतं. तर सायली म्हणते, ठीक आहे, आता त्या व्यवस्थित आहेत का? तर रविराज म्हणतात, हो आता ती व्यवस्थित आहे आणि ती झोपलेली आहे, तर माझ्या आवाजाने ती उठेल, तर मी बाळा तुला नंतरनं फोन करतो. तर सायली म्हणते, हो चालेल, आणि ते फोन ठेवून देतात रविराज. आणि इकडे प्रिया दाखवलेली आहे. तर प्रियाला आज जे काही दिवसभरात झालं ते आठवत असतं, म्हणजे सायलीने कसा तिचा हात खेचून तिला रूममध्ये आणलं आणि त्यानंतरनं पूर्ण आजी कशी ओरडली ह्या सगळ्या. आणि तेवढ्यात तिला तिथे अश्विन येताना दिसतो आणि ती लगेच नाटकं करायला चालू करते. आपल्याला माहिती आहे प्रिया किती नाटके रडते आणि म्हणते, मला माझं या घरात कोणीच नाही, सगळेजण मलाच बोलतात. आज काय झालं होतं की मला पूर्णाजीने मदतीसाठी बोलवलं होतं, त्यामुळे मी तिची मदत करायला गेली, तर मला तीच ओरडली, सगळेजण मला ओरडतात, मी तिला किती वेळा सॉरी बोलले तरी पण माझं कोणीच ऐकत नाही, अशी ती नाटकं करून सांगायला लागते. तर अश्विन म्हणतो, काय हे काय झालं, तू अशी नको रडूस, जाऊ दे, घरातले सगळे हे असेच आहेत, तू नको त्यांच्याकडे लक्ष देऊ. म्हणजे बघा, अश्विनला स्वतःच्या घरातल्यांवरती विश्वास नाही आणि ह्या प्रियावरती, आजकाल आलेल्या मुलीवरती विश्वास आहे. तर तो म्हणतो, तू रडू नकोस, तू शांत हो, मी उद्या सगळ्यांशी बोलेल असं म्हणतो. आणि इकडे सायलीचा आणि अर्जुनचा सीन कंटिन्यू केलेला आहे. तर तो म्हणतो, हे असं कसं काय घडू शकतं? आणि त्यावेळेस ना सायली म्हणते की, आणि तो म्हणतो की उद्या मी आणि चैतन्य जाणार आहोत की नक्की या खोलाशी कोण आहे ते बघायचं आहे. कोणतरी पोलीस डिपार्टमेंटचा सामील आहे आणि हे आपल्याला खूप खोलामध्ये बघावं लागेल, कारण की असे रिपोर्ट बदलणं शक्यच नाही. आणि कोर्टात तर रिपोर्ट सादर झाले आणि टेलिकॉम कंपनीतले म्हणतात की आमच्याकडे कोणी आलंच नाही साक्षीचे रिपोर्ट मागायला, म्हणजे यात काहीतरी गौडबंगाल आहे, नक्की ते आपल्याला शोधून काढावंच लागणार आहे. तर त्यावेळेस सायली म्हणते हो मला विश्वास आहे तुमच्यावरती, तुम्ही हे सगळं शोधून काढचा, पण प्रतिमा आत्यांबद्दल मला जरा खूपच हे वाटत आहे आणि आज प्रियामुळे पूर्ण आजी किती दुखावल्या गेल्या, मला ते सुद्धा सहन झालेलं नाही. तर तो म्हणतो असू दे ठीक आहे. मग दोघेजण असे बोलतात आणि स्माईल करतात. आणि इकडे प्रियाचा आणि अश्विनचा कंटिन्यू दाखवला आहे. अश्विनला कोणती तर फाईल पाहिजे असते, त्यावेळेस अश्विन ड्रॉवरमध्ये शोधत असतो. तर अश्विन म्हणतो अगं प्रिया कुठे ठेवली आहेस ही तन्वी फाईल आणि ह्याला लॉक का आहे? तर तिला एकदम त्यावेळेस आठवतं की हां आपण याच्यामध्ये तर सायलीचं गाठोडं ठेवलेलं आहे आणि ह्याने हे जर उघडलं तर अगं ह्याला कशाला लॉक लावायचं? तर ती म्हणते अरे तुझी फाईल अश्विन त्याच्यामध्ये नाही आहे, त्याच्यामध्ये माझ्या डिझाईन्स आहेत फॅशन डिझाईनच्या, मी त्या ठेवल्यात आणि याची चावी कुठं ठेवली हे मला पण आता आठवत नाही आहे. तर तू जा फ्रेश हो, मी बघेन मला आणि तुला त्यातून शोधून देईन तुझी जी कोणती फाईल पाहिजे असेल. तर तो अश्विन म्हणतो नाही गं प्रिया मी शोधेन. तर ती म्हणते नाही नाही तू जा फ्रेश हो, मी शोधेल. मग तर त्यावेळेस ती म्हणते की जर हे अश्विनने जर पाहिलं असतं तर खूपच वाईट झालं असतं, मला हे कुठं ना कुठे गाठोडं आता लपवावंच लागेल. आणि इकडे सायलीला झोप लागत नसते, तिला सारखी प्रतिमा आत्यांची आणि काळजी वाटत असते आणि ती उठते आणि ती म्हणते की हा बॉक्स पूर्ण आजीचा काही ना काही करून आपण नीट केलाच पाहिजे. तर त्यावेळेस ना तिच्याकडे काही कुंदन्स वगैरे असतात, तर ती काय करते, त्यांनी खूप सुंदर असा तो बॉक्स रेडी करते, त्याला चिटकवते, त्याला लेस लावते, त्याच्यावरती कुंदन्स लावते आणि तो एकदम इतका सुंदर तयार होतो ना की पूर्ण आजींनासुद्धा खूप तो आवडतो. आणि म्हणजे आपण पण करतो ना प्रेक्षकांना अशा टाकावत आणि टिकावत त्या पद्धती. आणि सकाळ सकाळ झालेली दाखवलेली आहे. आणि इकडं सायली अर्जुनसाठी कॉफी घेऊन येते आणि म्हणते की हो का हे धरा कॉफी, मी तुमच्यासाठी कॉफी आणलेली आहे आणि खाली नाश्ता करायला या. तर अर्जुन म्हणतो हो हो बायको ठीक आहे, तू हो पुढे, मी येतो आणि मी आज जरा बाहेर चाललो आहे, का या केसवरती परांजपे काम करत होते, तर मी त्यांच्याशी भेटून येतो, म्हणजे नक्की खोटे रिपोर्ट कोणी केले हे आपल्याला बघायचं आहे. तर सायली म्हणते बरं बरं ठीक आहे, आपण याबद्दल नंतर बोलू, आता मी खाली जाते आणि तुम्ही पण नाश्ता करण्यासाठी तुम्ही तिथेच या. तर तो म्हणतो बरं ठीक आहे चालेल, चैतन्य आता येईल, मग आम्ही दोघेही सोबतच निघू आणि जे काही असतील ते अपडेट्स मी तुला पण कळवत राहू. तर सायली म्हणते चालेल ठीक आहे. तर मग सायली काय करते की तो बॉक्स जो असतो ना तो तिथला तो असा हातामध्ये घेते आणि तो खाली ती खाली चाललेली असते. त्यावेळेस ना अर्जुन तिला म्हणतो की अगं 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 थांब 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 थांब, कुठे चाललीस तू आणि हा बघू काय बनवलं आहेस तर तू. तर ती म्हणते की हा पूर्ण आजींचा बॉक्स मी काल तिथून उचलून आणला होता आणि मी असं त्याला बनवलेला आहे, म्हणजे मी तो जोडण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर पूर्ण आजींना हा बॉक्स आवडेल का नाही काय सांगू शकत नाही. तो म्हणतो आणि इकडे बघू. तर अर्जुनने हा असा बॉक्स ओपन केला, असे त्याला मस्त हे केलं असं. तर तो म्हणतो बायको खूपच सुंदर बनवला आहे गं, पूर्ण आजीला हा बॉक्स नक्कीच आवडेल. आणि इकडे पुढे प्रियाचा सीन घेतलेला आहे. प्रिया विचार करत असते बरं झालं काल अश्विनी तो ड्रॉवर उघडला नाही, पण हे जर गाठोडं हाती लागलं तर कधी ना कधी ह्याचं कळणारच आहे, कारण मधुभाऊंनी त्याच्यामध्ये सायलीच्या सगळ्या आठवणी ठेवलेल्या आहेत आणि मधुभाऊंना तर लगेच समजणार की हे सायलीचं गाठोडं आहे. तर माझं तर काहीच खरं नाही, आता मी ह्याला काही ना काही करून लपवून ठेवते. अश्विन गेला ना क्लिनिकला की मी लपवते. मग इथे सगळेजण नाश्त्याला खाली आलेले दाखवले. त्यावेळेस ना सायली सर्वांची वाट बघत असते आणि ती काय करते की तो जो बॉक्स आहे ना, जी पूर्णाजीची खुर्ची आहे, पूर्णाजी ज्या खुर्चीवर बसतात ना त्या खुर्चीवरती तो तो बॉक्स ठेवते आणि तिथून जाते. आणि तेवढ्यात सगळेजण खाली नाश्ता करायला येतात आणि प्रियाचं हे असं तोंड आहे, असं पडलेलं तोंड दाखवलेलं आहे. आणि तेवढ्यात पूर्णाजी तो बॉक्स बघतात. पूर्णाजी म्हणतात अयो हा बॉक्स कोणी बनवला. तर पूर्णाजीच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून सगळेजणच आनंदी होतात. खूप सुंदर आहे हा बॉक्स. आज मला ह्या बॉक्स खूप म्हणजे एवढं छान वाटतंय ना हा बॉक्स बघून की मी सांगू शकत नाही. तर ते म्हणते की कोणी बनवला, तर तो तिथून तेवढ्यात अर्जुन म्हणतो तुझ्या मोठ्या नाचने बनवला आहे हा बॉक्स, तर तुला आवडला ना. तर त्यावेळेस ना पूर्णाजी म्हणतात की अर्जुन तुझ्या बायकोने फक्त हा तुटलेला बॉक्स नाही बनवला तर माझ्या आठवणी खूप जपलेल्या आहेत बरं का. तर त्यावेळेस ना सायली म्हणते पूर्णाजी तुम्हाला आवडला हा बॉक्स बनवलेला. तर पूर्णाजी असे स्माईल करतात आणि त्यांच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहत असतात. तेवढ्यात तिथे सायलीच्या पण चेहऱ्यावरती असा खूप आनंद दाखवलेला आहे. आणि तेवढ्यात प्रिया म्हणते की हो मी हा रिपेअर करायला देणारच होते, त्यात काय एवढं तेव्हा. तर अर्जुन म्हणतो तू तू तर काल बोलत होतीस की हा तुटलेला आणि हे असलं जुनाट मला काही आवडत नाही आणि तू रिपेअर करायला देणार होतीस. त्यावर पूर्णाजींची अशी रिॲक्शन असते आणि कल्पनाताईंची पण अशी. तर तो तेवढ्यात प्रतापराव म्हणतात की हां हे सांगायचं तर हा बॉक्स हा सायलीने नीट करून नाही दिला, तिने तिच्या हाताने केलेला आहे. आणि प्रिया, तुला काही भावना आहेत का? तुला काही कळतं का त्यामागचं? जर तुला वाटत असतं तर कालच तू ह्याला लाथ दिलेली नसते आणि तुला कुठे काय समजणार एवढं. प्रतापरावांचं हे लास्टचं वाक्य अश्विनने ऐकलेलं असताना अश्विन तेवढ्या तिथून म्हणतो की हां बोला, माझ्याच बायकोला प्रत्येकजण बोला, ती किती प्रयत्न करते. काल एकटी मी संध्याकाळी आलतो त्यावेळेस ती एकटी रडत बसली होतीस आणि तुम्ही सगळेजण तिलाच बोलता. त्यावेळेस सायली अशी बघत असते आणि तुम्हाला पण तिचीच चूक वाटते ना डॅड, असू द्या असू द्या, तुम्ही तर काही सगळेजण कोणी बोलूच नका. त्यावेळेस ना कल्पनाताई म्हणतात, अरे अश्विन, तुला माहीत नाही काल संध्याकाळी काय झालं होतं, तन्वी कशी वागली होती हे तुला जर माहीत असतं ना तर समजलं असतं. तर ती म्हणतो, आई असू दे असू दे. तर तेवढ्यातनं अर्जुन म्हणायला लागतो, अरे तिने काल तर तेवढ्यात तो म्हणतो, बास कर दादा, तुम्हाला तर फक्त माझ्या बायकोलाच खोटं ठरवायचं असतं, तुम्हाला दुसरं त्याशिवाय माहीतच नसतं. तर तो म्हणतो, तन्वी चल इथून आपण जाऊयात, इथे थांबू नकोस. तर त्यावेळेस ना प्रियाला असं आतून बरं वाटत असतं की आजपासून तू माझ्यासोबत हॉस्पिटलला येशील, दिवसभर तिथंच राहायचं आणि संध्याकाळी आपण खाऊन पिऊन माघारी यायचं. तर तन्वीला तर गाठोडं लपवायचं असतं, त्यामुळे तिला काहीच कळत नाही. तर ती म्हणते, नको ना नको ना अश्विन, अरे हे कसं शक्य आहे, रोज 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 असं मी बाहेरचं कसं हे करू शकते. तर अश्विन म्हणतो की चल आज उद्याचं उद्या बघू, आज तर तू माझ्यासोबत येते. आणि तिला असं ओढून तो नेत असतो. तेवढ्यात पूर्णाजी म्हणतात, बायकोवरती प्रेम असावं पण हे असं एवढं हे एवढं नाही, हा अश्विन का असा वागायला लागला आहे आजकाल, त्याचं काही कळतच नाही, असं तो म्हणतो. आणि तेवढ्यातनं चैतन्य येतो. तर अश्विन म्हणतो, चल चल आपल्याला लवकर जायचं आहे. सायली म्हणते की चल नाश्ता कर. चैतन्याला खरं तर नाश्ता करायचा असतो, पण अर्जुन तिला ओढून ओढून देतो. आणि डायरेक्ट हे दोघंही परांजपेंच्या ह्याच्यामध्ये दाखवलेले आहेत, घरात दाखवलं. तर तो त्यावेळेस म्हणतो की अहो की साक्षीचे रिपोर्ट जे काही तुम्ही काढले होते, जे काही कोर्टात सादर केले होते, त्याबद्दल तुम्ही कंपनीला काही मेल केला नव्हता किंवा काहीच केलं नव्हतं, तर हे कसं झालं? तर परांजपे म्हणतात की त्या कंपनीमध्ये माझा एक मित्र आहे, तर मी त्याला हा सगळं पर्सनल लेवलवरती केलं होता आणि मी पर्सनली त्याला माझ्या ह्याच्यावरून मेसेज पण केला होता आणि मेल पण केलेला आहे आणि कॉल पण केलेला आहे, त्याचे डिटेल्स पण माझ्याकडे आहेत, जर तुम्हाला बघायचे असेल तर बघू शकता तुम्ही. तर तेवढा चैतन्य म्हणतो, तुम्ही पर्सनली का केलं? तर तो म्हणतो, पर्सनली केल्यामुळंच, पर्सनली लेवलनी केल्यामुळेच तर ते रिपोर्ट मला एका दिवसामध्ये आले, नाहीतर तुम्हाला तर माहीत आहे टेलिकॉम कंपन्या लवकर रिपोर्ट देत नाही, त्याच्यामुळे राकेश नावाच्या माझ्या मित्राला मी मेसेज करून हे सगळं करून घेतलेलं आहे. तर ठीक आहे म्हणतो, तुम्ही दाखवू शकता का? तर तो त्याचा मोबाईल अर्जुनला दाखवतो आणि अर्जुनला म्हणतो, बघा हे याच्यामध्ये आहे की मी त्याला मेसेज केलेला आणि त्याचा हे आलेला. पण अर्जुनला तर माहीत असतं की हे सगळं खोटं आहे.
पण आता करणार काय? त्यामुळे त्याला काही समजतच नसतं. तर तो म्हणतो, बरं बरं चालेल, ठीक आहे, जर मग आम्हाला परत तुमची काही गरज लागली तर मी परत तुमच्याकडे येईन किंवा तुम्हाला कॉल करेल, तर तुम्ही आम्हाला तेवढं सहकार्य करा. तर परांजपे म्हणतात, हो हो चालेल, मी कधी पण तुम्हाला सहकार्य करायला तयार आहे, कारण तुम्ही सत्याच्या बाजूने लढतात. म्हणजे तो असं दाखवून देतो. पण त्यावेळेसच अर्जुनला डाऊट आलेला असतो की नक्कीच परांजपेच आहेत की ते त्यांना मदत करत आहेत. आणि ते दोघंही तिथून निघून जातात, बाहेर येतात. आणि त्यावेळेस ना दोघंही तिथून बाहेर येतात. त्यानंतर इकडे घरचा सीन दाखवलेला आहे. सायली इकडून तिकडून अशी हे करत असते. तेवढ्या तिथं अस्मिता येते. सायली भाज्या चिरत असते आणि अस्मिता पाण्याचा ग्लास घेते आणि अस्मिता पाणी पित असते. आणि सायलीचं सगळं लक्ष अस्मिताकडेच असतं आणि एकदम तिच्या बोटाला लागतं तर ती आहाक वरडते. एकदम अस्मिता तिच्याकडे पळत जायला लागते. म्हणजे अस्मिताला एकदम तिची काळजी वाटते. तर तेवढ्या तिथं विमल येते. अहो सायली ताई, सायली ताई, काय झालं? तर ती अस्मिता म्हणते, अगं वेंधळीचं ही सारखी वेंधळ्यासारखे काम करते आणि तू काय तिचं बोट बघत बसले, जा ना विमल हळद आण आणि तिच्या ह्याच्यावरती हळद लाव, तू काय अशी बघत बसले. तर सायलीला आतून खूप भारी वाटतं की अस्मिताताई आपली काळजी घेतात. आणि ती विचारते, अस्मिताताई तुम्हाला काय हवं होतं का? तुम्ही इथे आला होता, कशासाठी तुम्ही एवढं पुढं आला होता? तर अस्मिता म्हणते, काही नाही काही नाही, मला कॉफी हवी हो का, कॉफी हवी होती. तर सायली म्हणते की अहो हां, तुम्ही आत्ताच तर कॉफी पिला होतात ना. तर ती म्हणते काही नाही काही म्हणते आणि ते ग्लास घेते आणि तिथून निघून जाते. आणि हा इथं सीन संपवला. पुढं पुढं कंटिन्यू अर्जुन आणि चैतन्याचा सीन केला आहे. तर चैतन्य म्हणतो, अरे कोण एवढ्या पर्सनल लेवलला एखादे केसचा स्वतः मेसेज करेल? आणि तो पण, आणि अर्जुन म्हणतो, हा ना, यात काहीतरी नक्कीच आहे, हे आपल्याला शोधून काढणं गरजेचं आहे. आणि तेवढ्यातनं तो हा म्हणतो, त्यावेळेस तो म्हणतो की आणि ते पण खून प्रकरणामध्ये आपल्या पर्सनल मेल IDवरून कोण पर्सनली मेल करेल आणि शोधून काढायला लागेल. तर जे हा म्हणतो की काहीतरी आहे, आपण नक्कीच ह्याचा शोध घेऊ, आपल्याला हा शोध नक्कीच घेतला पाहिजे. तर त्या दोघांचं असं कम्युनिकेशन दाखवलेलं असतं तिथे. आणि दोघांना पण त्या डाऊट येत असतो आणि की त्यांना वाटत असतं की हा नक्कीच महिपतला मिळालेला आहे आणि हा नक्कीच महिपतच्या बाजूने आहे असं म्हणत असतो. आणि नंतरचा सायलीचा आणि विमलचा सीन कंटिन्यू दाखवलेला आहे. तर विमल म्हणते, अहो ताई तुम्हाला लागले आणि तुम्ही हसताय काय? तर सायली म्हणते, बघा ना अस्मिताताईंच्या मनामध्ये सुद्धा माझ्याबद्दल प्रेम, मला लागलं की लगेच त्या माझी काळजी करायला माझ्यासमोर आला आणि लगेच येत होता. तर विमल म्हणते, हां हे तर जगातला आठवा आश्चर्य आहे की हे अस्मिताताई तुमची काळजी करतात, अशा म्हणून त्या दोघी पण हसत असतात. आणि तिला तिला आता वाटत असते की हां आता सगळे माझी माणसं माझ्यासोबत आहेत आणि अस्मिताताईसुद्धा माझ्याजवळ येतील.
आणि इथंच हा एपिसोड संपला आहे. पुढच्या भागामध्ये सायलीला पूर्णाजी बोलवतात आणि म्हणतात, हे धर तुझा मोबदला. तर सायली म्हणते की तुम्ही मोबदला म्हणून जरी दिला असेल तरी पण मी ह्याला नीट सांभाळून ठेवेल. आणि याचा पुढचा प्रोमो हाच आउट झालेला आहे. मग त्याला समजतं की परांजपेच मदत करत आहे का, तर त्याला शिकरेचं इन्व्हिटेशन आलेलं असतं. तर तो दाखवतो की खरं काय आहे ते सांगा. आणि असा प्रोमो आउट झालेला आहे. तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपण भेटू उद्याच्या एपिसोडमध्ये.